ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीवर हल्ल्याचा प्रयत्न, 4 तासात चौघांना अटक, पोलिसांकडून 4 कोयते व 2 दुचाकी जप्त. मिरज सिव्हिल हॉस्पिटल परिसरात खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीवर हल्ला करण्याच्या उद्देशाने आलेल्या 4 आरोपींना महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने अवघ्या 4 तासात जेरबंद केला असून गुन्ह्यात वापरलेले 4 कोयते व 2 दुचाकी वाहने ताब्यात घेण्यात आली आहेत. या संपूर्ण कारवाईमुळे परिसरातील दहशत अखेर कमी झाली आहे.
12 नोव्हेंबर 2025 रोजी मिरज शहर पोलीस ठाण्यातील खुनाच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी शासकीय वाहनातून मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं. तपासणी सुरू असताना OPD विभागासमोर संशयास्पद हालचाल करणारा वंश वाली हा आरोपी दिसला. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचे पिस्तूल आणि लोखंडी कोयता आढळून आला. त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार प्रतिबंधक अधिनियम व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. तपासामध्ये वंशवालीसह त्याचे साथीदार अक्षय फौंडे, वैभव आवळे, समर्थ पोद्दार आणि समर्थ गायकवाड यांनी खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींवर हल्ला करण्याचा कट रचला असल्याचे उघड झाले. पोलिसांनी या सर्वांचा शोध घेऊन चारही आरोपींना केवळ 4 तासात अटक केली. न्यायालयाने त्यांना 15 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. कोठडी चौकशी दरम्यान आरोपींनी गुन्ह्यानंतर लपवून ठेवलेली घातक हत्यारे व दुचाकींची माहिती दिली. पोलिसांनी 4 कोयते आणि 2 मोटरसायकली जप्त केल्या असून त्यांचा पंचनामा करण्यात आला आहे. तपासामध्ये मिळालेल्या माहितीच्या आधारे वाढीव कलमे लावण्याची प्रक्रिया सुरू आहे. आगामी निवडणुका आणि कायदा सुव्यवस्था लक्षात घेता अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार असल्याचे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून सांगण्यात आले. नागरिकांनी अशा प्रकारची कोणतीही गोपनीय माहिती असल्यास पोलिसांना कळवावे असे आवाहनही करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.